जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, जिच्या कुशीतून या महाराष्ट्राला दोन छत्रपती लाभले त्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, आद्य समाजक्रांती जनक महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक उमाजी राजे, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, क्रांतिज्योती ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले, पुरोगामी विचारांची जीवनधारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, मुस्लिम धर्मातील पहिली शिक्षिका शेख फातिमा, मातंग समाजातली पहिली विद्यार्थिनी मुक्ता साळवे आणि ज्यांची रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मानाचा मुजरा करून मी या ठिकाणी बोलण्यास प्रारंभ करत आहे. संत तुकारामांच्या साहित्यावरती तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा प्रभाव होता. छत्रपती शिवाजी महाराज संत तुकारामांना गुरु मानत होते. महात्मा ज्योतिबा फुले शिवाजी महाराजांना गुरु मानत होते. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुल्यांना गुरु मानत होते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी आपली फकीरा कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीस अर्पण केली. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, बुद्ध, तुकोबा, शिवबा, ज्योतिबा, बाबा, अण्णाभाऊ ही जी विचारधारा आहे, ही विचारधारा आपल्या डोक्यावर, आपल्या धडावरती आपली डोकी ठेवून अगोदर समजून घ्या. निळ्यावर आकाशातील तेजस्वी तारा पृथ्वीवरती कोसळावा, सागराच्या पोटातील शिंपल्यात एखाद्या मौलिक मौल्यरत्न सापडावे, अशा प्रकारे एक तेजस्वी तारा सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगावमध्ये एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी जन्मलं, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ज्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांचा वाटेगावमध्ये जन्म झाला होता त्या दिवशी फकीरा इंग्रजांचा खजिना लुटला होता. घराघरामध्ये येऊन फकीरा इंग्रजांचा खजिनाची लूट वाटत होते. अण्णाभाऊ साठेंच्या घरासमोर आले. आपण वाळवा तालुक्यातील वाटेगावमध्ये एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी जन्मलं, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. ज्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांचा वाटेगावमध्ये जन्म झाला होता त्या दिवशी फकीरा इंग्रजांचा खजिना लुटला होता. घराघरामध्ये येऊन फकीरा इंग्रजांचा खजिनाची लूट वाटत होते. अण्णाभाऊ साठेंच्या घरासमोर आले. आप्पांना हाक मारली, आप्पा आप्पा घरात नव्हते, अक्का दारात आल्या.
अक्का म्हणाल्या, फकीरा अरे भोला मुलगा झाला. फकीरानं झोळीमध्ये हात घातला आणि मुठभर सुरती बंदे रुपये मुठभर आखांच्या झोळीमध्ये पुन्हा टाकले आणि एवढंच सांगितलं की बाळ बाळंतिणीची काळजी घ्या. घोड्याला टाच मारून फकीरा निघून गेले. अण्णाभाऊ साठेंच्या मातोश्री वनुबाई अण्णाभाऊंना नेहमी सांगायच्या, अण्णा तू पहिली घुटी इंग्रजाच्या लुटीतून पिलेला आहेस, तू पहिली घुटी इंग्रजांच्या लुटीतून पिलेला आहेस. अण्णाभाऊ म्हणतात की त्या मुठभर सुरती बंद्या रुपयातून उतराई होण्यासाठी मी फकीराला साकार केलं. अण्णाभाऊंनी फकीरावरती जर लिहिलं नसतं तर फकीरा जगाला समजला नसता. आज फकीरा कादंबरी जगातील सत्तावीस भाषांमध्ये ट्रान्सलेशन झालेली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांनी फकीराला साकार केलं. फकीरा कादंबरीतला फकीरा इंग्रज सरकारला विनंती करतो, माझी तलवार तेवढी जप्त करू नका, ती देवाऱ्यावरती राहू द्या, कारण ती तलवार माझे खप्पर पंजोबा रानोजी मांग यांची आहे. माझे खप्पर पंजोबा रानोजी मांग हे छत्रपती शिवाजीच्या शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये पाच हजार सैन्याचे प्रमुख होते. ती तलवार शिवाजी महाराजांनी माझ्या खप्पर पंजोबाला भेट दिली आहे, ती तलवार तेवढी देवाऱ्यावरती राहू द्या, असं फकीरा इंग्रज सरकारला विनंती करतात. हा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. महात्मा गांधी म्हणतात की माझे राजकीय गुरु लोकमान्य टिळक आहेत, परंतु लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचे गुरु क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे आहेत. जिस शहर में बारिश न हो उसकी फसलें बर्बाद होती है, और जो समाज अपना इतिहास समझता नहीं उसकी नस्लें बर्बाद होती है. इसलिए डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर कहते हैं, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. त्यासाठी आपला इतिहास समजून घ्या. अठराशे अठ्ठेचाळीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी पहिली शाळा सुरू केली. त्या पहिल्या शाळेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलं होतं, अहिल्याश्रम. मध्ये एक पितळेची समई विकत घेतली होती नंतरच्या काळामध्ये, आणि त्या समईमध्ये तेल घालून ती पेटवली जायची आणि दीन दलितांची बहुजन समाजाची सगळी लेकरं तिथं बसून त्यांना अभ्यास करायला लावायचे. ते क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे. रात्रशाहीची संकल्पना कुणी म्हटली असेल तर क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंनी. हा इतिहास आपण समजून घ्या. आद्य क्रांतिकारक उमाजी राजे यांना पुण्याचा राजा कोणी घोषित केलं? क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंनी घोषित केलं.
मुलींच्या दुसऱ्या शाळेमध्ये दुसऱ्या बॅचमध्ये मुक्ता साळवे यांनी प्रवेश घेतला. साडे अकरा वर्षाच्या मुक्ता साळवे यांनी फेब्रुवारी अठराशे पंचावन्न मध्ये मेजर कॅन्टिंग समोर त्या ठिकाणी एक निबंध वाचला, आम्ही धर्म नसलेली माणसं. साडे अकरा वर्षाच्या मुक्ता साळवे मातंग समाजातील पहिली विद्यार्थिनी त्या निबंधामध्ये लिहितात, ख्रिश्चन लोक चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतात, मुस्लिम लोक मशिदीमध्ये जाऊन नमाज पढतात, आम्हाला मंदिरामध्ये जाता येत नाही, आमचा धर्म कुठला? मुस्लिम समाजाची माणसं कुराणाची उपासना. मुक्ता साळवेने ठामपणे सांगितलं, I do not chocolate, I want book, मला पुस्तक द्या. साडे अकरा वर्षाच्या मुक्ता साळवे. आणि जयंती कशासाठी असते तर महापुरुषांच्या पुढे मार्ग नसतो, त्यांच्या पाठीमागे मार्ग असतो. तिच्या वाट्याने टकराता है उसे तूफान कहते हैं, लेकिन तूफान से भी टकराने के दिल में हिम्मत रखता है उसे लोग अण्णाभाऊ साठे कहते हैं. हम तूफान से डरते नहीं, तूफान को मुट्ठी में लेकर घूमते हैं. म्हणजे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे. आणि त्यांच्या तालमीतून वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिबा फुले असे मोठे क्रांतिकारक निर्माण झाले, समाज क्रांतिकारक निर्माण झाले, म्हणून त्यांना आद्य क्रांतिगुरु म्हटलं जातं. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेमध्ये तीनशे एक्क्याण्णव कलमांचा उल्लेख केला आहे, कारण महात्मा फुलेंचं पुण्यातील गंजपेठेचा घराचा क्रमांक तीनशे एक्क्याण्णव होता. गुरुच्या घराच्या क्रमांकाची आठवण म्हणून भारतीय संविधानामध्ये तीनशे एक्क्याण्णव कलम. महात्मा फुलेंच्या विचारांच्या चौकटीमध्ये राष्ट्राचा कारभार उभा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये तेवढीच कलम अंतर्भूत केली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. दूध पिऊन गायीच्या पाठीत घालावी काठी आणि रानात सोडताना तिच्या पायात घालावी पायखुटी, हे गायीचं आजादीचं लक्षण की गुलामगिरीचं. अरे गुलामखोर माणसालाच कळतं महत्व वाकून केलेल्या सलामीचं. गुलाम माँ गुलाम बच्चा पैदा करते हैं, गुलाम बच्चों का गुलाम राष्ट्र बनता है. यासाठी गुलामी धार्मिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, ती गुलामगिरी नाकारली पाहिजे. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणतात की गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला ऐरावत. अण्णाभाऊ साठे यांना त्यांचे वडील पहिल्या दिवशी शाळेमध्ये जाऊन सोडतात, दुसऱ्या दिवशी बाराखडी लिहायला कुलकर्णी मास्तर सांगतात, परंतु बाराखडी कुठलाच मुलगा दुसऱ्या दिवशी लिहू शकत नाही.
त्यांच्या तळहातावरती छड्या मारल्या जातात, रक्तबंबाळ हात होतो. अण्णाभाऊ साठेंच्या तळपायच्या मस्तकाला जाते. माझा दुसरा दिवस आहे आणि मला बाराखडी लिहायला सांगितली जाते आणि मी बाराखडी लिहिली जात नाही म्हणून रक्तबंबाळ जाणारे माझे हातावरती छड्या मारल्या जातात. म्हणून ते नारळ एवढा दगड त्या दिवशी मास्तराला घालतात आणि वर्गातून बाहेर पडतात. आई म्हणते, अण्णा तुम्ही मास्तरला दगड घातला, तेव्हा अण्णाभाऊ जे बोलतात ते समजून घ्या. आई, मुंगी फार लहान असते, परंतु त्या मुंगीला जर कोणी वाट्याला गेला तर त्या मुंगी माणसाला चावून मरते, मी तर माणूस आहे. मुंगी माणसाला चावून मरते, मी तर माणूस आहे. बालमन, अण्णाभाऊंचं बालमन होतं ते प्रतिभाशाली होतं. अण्णाभाऊंचं बालमन जे होतं ते प्रतिभावंत होते आणि त्याची पावले त्या ठिकाणी दिसत होती आणि त्याच्यातून खऱ्या अर्थानं साहित्यिकाची जडणघडण होत होती. वाटेगावमध्ये सिद्धोजी साठे त्यांचे आजोबा, चोपन्न एकर जमीन होती अण्णाभाऊ साठेंची. मी पुस्तक लिहिले, त्या पुस्तकामध्ये सगळं लिहिलंय. परंतु गावातल्या एका जमीनदाराने त्यांना फसवलं आणि अण्णाभाऊ साठेंच्या कुटुंबाची जमीन लुबाडली आणि या कुटुंबाला जगण्यासाठी दोनशे सत्तावीस किलोमीटर अंतर चालत मुंबईला जावं लागलं. दोनशे सत्तावीस किलोमीटर अंतर जात असताना त्यांना खंडाळ्याच्या डोंगरामध्ये कोळसा वाहणारा हमाल, कल्याणच्या डोंगरामध्ये काम करावं लागलं, गिरणी वा गिरणीचा मजूर म्हणून काम करावं लागलं. प्रचंड काम अण्णाभाऊ साठेंना बालमनामध्ये करावं लागली. मुंबईमध्ये आल्यानंतर हिंदू मुसलमानची दंगल पेटली, त्यातून त्यांना चांदबीबीची चाळ सोडावी लागली आणि ते चेंबूरच्या लेबर कॅम्प येऊन कॅम्पमध्ये येऊन राहिले. जोपर्यंत दंगल चालू होती तोपर्यंत कामगारांना गाडी न्यायला आणायला येत होती. दंगल मिटली की अण्णाभाऊंना दादरला चालत जावं लागायचं. चेंबूर, कुर्ला, सायन, दादर चार उपनगरातून चालत चालत अण्णाभाऊ साठे दादरच्या कोहिनूर मिलमध्ये कामाला जायचे. दीड तास ते दोन तास लागायचे, परंतु नेहमी वेळेमध्ये पोचायचे. अण्णाभाऊ साठेंनी जीवनामध्ये वेळ खूप महत्वाला पाळली आणि अण्णाभाऊ साठेंचा हाच आदर्श मी ठेवला. मला साडेनऊ वाजता सांगितलं, मी साडेनऊ वाजता इथे हजर राहिलो.
एक नंबर.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी पार्टी फंडासाठी स्टॅलिनग्राडचा पवडा लिहिला, कारण दोन लाख रुपये गोळा करायचे होते आणि त्यांना तीन माणसांनी फार मोठी साथ दिली. बार्शीचे शाहीर अमर शेख, आजऱ्याचे शाहीर गवाणकर, या तीन शाहिरांनी हा महाराष्ट्र ढवळून काढला, भिजून काढला आपल्या शाहिरी बाण्यानं. अण्णाभाऊ साठेंनी, अमर शेखनी, गव्हाणकरने फार मोठी क्रांती घडवली.
एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाओ भारत आंदोलनामध्ये अण्णाभाऊ साठेंनी झोकून दिले, बावीस वर्षाचे होते. ज्यांनी जाई जुईच्या गंधानं दरोडाने देशभक्तीनं उथळलेलं काव्य कारागृहाच्या दगडी भिंतीवरच नव्हे तर स्वतःच्या हृदयाच्या गाभ्यात देखील लिहिलं की मातृभूमी माझी माता, देश माझा पिता, बहीण बंधू चुलता, मायभूमी माझी. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आंदोलन पेटवत असताना एकोणीसशे पंचावन्न रोजी सेनापती बापट, आचार्य अत्रे, कॉम्रेड डांगे यांनी चर्ची चर्चगेटच्या रेल्वे स्टेशन समोर नारळ फोडला. परंतु अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, लीलाधर हेगडे, शाहीर साबळे यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून लोकमताचा जनमताचा गट्ट्या निर्माण करण्याचं फार मोठं काम केलं. मिरजमध्ये वसंत व्याख्यानमालेमध्ये यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना भाषण करताना त्या व्याख्यानमालेमध्ये बोलले होते की नेहरू की महाराष्ट्र, अशी जर वेळ आली तर मी नेहरूंच्या बाजूने उभा राहील, संयुक्त महाराष्ट्राला मी कदापि मान्यता देणार नाही. परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा लढा इतका जबरदस्त उभा केला होता. दिल्लीमध्ये अण्णाभाऊ साठेंनी सात हजार लोकांना घेऊन त्या ठिकाणी मोर्चा काढला होता. दिल्लीमध्ये सिने अभिनेता बलराज साहनी आणि ए के हंगल, ए के हंगल शोले चित्रपटले सचिनचे जे वडील वडिलाची जे रोल केलेला आहे अंध अंध व्यक्तीचा, ते ए के हंगल, ह्या दोन माणसांनी त्या दिल्लीच्या आंदोलनामध्ये फार मोठे अण्णाभाऊ साठेंच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन यशस्वी केलं. जनमताचा दट्ट्या अण्णाभाऊ साठेंनी निर्माण केला. संयुक्त महाराष्ट्रामध्ये मुंबईसह महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि मंगल कलश यशवंतराव चव्हाणांना घेऊन यावं लागलं. त्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंना महाराष्ट्र सरकारनं एक फ्लॅट दिला, मानधन सुरू केलं, परंतु अण्णाभाऊ साठे त्या फ्लॅटमध्ये राहायला गेले नाही. यशवंतराव चव्हाणांना त्यांनी सांगितलं, जो साहित्यिक जनतेकडे पाठ फिरवतो त्याच्याकडे जनता पाठ फिरवते. मी ज्या माणसामध्ये घडलो, वाढलो, निर्माण झालो त्याच माणसामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत जीवन जगणार. फ्लॅटमध्ये अण्णाभाऊ साठे कधी राहायला गेले नाहीत. हा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. बलराज साहनी यांना अण्णाभाऊ साठेंचे प्यारेची विमानाची तिकीट तयार केली होती, तिकीट काढली होती, परंतु तत्कालीन मुख्यमंत्री, त्यांचं नाव सांगतो बहादर खेर, यांनी अण्णाभाऊ साठेंना पासपोर्ट मिळवून दिला नाही. बहादर खेर म्हणाले, की नशीब की आम्ही तुम्हाला तुरुंगात टाकलं नाही. एकोणतीस वेळा अण्णाभाऊ साठेंना पकड वॉरंट निघालं होतं. हा इतिहास समजून घ्या. अण्णाभाऊ साठे यांचं जीवन म्हणजे झुंज आणि लढा जीवन जगणारे अण्णाभाऊ साठे. एकोणतीस वेळा त्यांना पकड वॉरंट निघालं होतं. त्यांच्या लोकमंत्री वगनाट्यावरती बंदी आली होती. मुंबई कोणाची या वगनाट्यावर सुद्धा बंदी आली, लोकनाट्यावरती सुद्धा बंदी आली होती. सदोतीस कादंबऱ्या, कथासंग्रह, प्रवास वर्णन, लोकनाट्य, वगनाट्य, एकूण सत्त्याण्णव साहित्य निर्मितीमध्ये अण्णाभाऊ साठे यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. एकोणीसशे एकसष्ट रोजी फकीरा कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला आणि अण्णाभाऊ साठेंची इंडो कल्चर रशियानं रशियाला निवड केली. त्यामध्ये सहा व्यक्ती होत्या. दोन आमदार होते, एक पियानोवादक होते, एक सॉलिसिटर होते, एक डॉक्टर होते आणि सहावे अण्णाभाऊ साठे होते. मुंबईला जाणारे अण्णाभाऊ साठे दोन महिने तेरा दिवस चालत दोनशे सत्तावीस किलोमीटरचं अंतर त्यांना लागलं होतं. परंतु साहित्यामुळं आज ते विमानामध्ये बसले होते आणि जे विमानामध्ये अण्णाभाऊ साठे प्रवास करत होते, चित्रा कादंबरी, सुलतान कादंबरी वाचणारे वाचक रशियाच्या त्या विमानामध्ये, मॉस्कोला जाणाऱ्या विमानामध्ये अण्णाभाऊ साठेंना दिसले. लेखकाला किती आनंद आहे मोठा की आपली पुस्तकं विमानातली माणसं वाचतायत. अण्णाभाऊ साठे रशियामध्ये पोहोचले. मॉस्कोच्या चौकामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या जीवनावर अण्णाभाऊ साठेंचं त्या ठिकाणी व्याख्यान ठेवलं होतं. विषय होता शिवचरित्र. मॉस्कोच्या रशियाच्या चौकामध्ये हजारो माणसं त्या ठिकाणी उभी होती, हजर होती. अण्णाभाऊ साठेंनी शिवचरित्रावरती व्याख्यान द्यायला सुरुवात केलं. अण्णाभाऊ साठे मराठीमध्ये बोलायचे, इंग्रजी दुभाषी इंग्लिशमधून ट्रान्सलेशन करायचा आणि त्यांनी ट्रान्सलेशन केलेलं दुसरा दुभाषी रशियन भाषेमधून बोलायचा. दोन तास अण्णाभाऊ साठेंचं शिवचरित्रावरती व्याख्यान मॉस्कोच्या चौकात चौकामध्ये झालं. अण्णाभाऊ साठे थांबले, व्याख्यान संपलं. हजारो माणसं मॉस्कोच्या चौकातील अण्णाभाऊ साठेंचा ऑटोग्राफ घेण्यासाठी त्या व्यासपीठावरती धावत गेले. आम्हाला सह्या द्या. अण्णाभाऊ साठेंची नंतर रशियातल्या माणसांनी संपूर्ण रशियामध्ये शिवचरित्रावरती व्याख्यानं ठेवली. रशियातला विचारवंत चेरिशेव नाव आहे त्यांचं, त्यांनी अण्णाभाऊ पंडित नेहरू रशियामध्ये गेले. रशियातले मोठमोठे खासदार, मोठमोठे मंत्री शिवाजी महाराजांवरती त्या ठिकाणी भाषण करू लागले. पंडित नेहरू म्हणाले, तुम्हाला शिवाजी महाराज कोणी सांगितले?
तिथल्या लोकांनी सांगितलं, विचारवंतांनी सांगितलं की महाराष्ट्रातून, सांगली जिल्ह्यातून, वाटेगाव मधून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या ठिकाणी आले होते आणि त्यांनी रशियामध्ये फिरून शेकडो व्याख्यानं दिली. अण्णाभाऊ साठे रशियामध्ये एकूण चाळीस दिवस होते. चाळीस दिवसामध्ये शेकडो व्याख्यानं दिली. एक एक दिवशी तीन तीन चार चार पाच पाच व्याख्यानं असायची. चाळीस दिवसामध्ये अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये शेकडो व्याख्यानं दिली होती. अण्णाभाऊ साठे रशियामध्ये जाण्या अगोदर नेहरूंचं पुस्तक प्रकाशित झालं होतं त्यांच्या जीवनचरित्रावर. लोकमान्य टिळकांचं पुस्तक प्रकाशित झालं होतं, लोकमान्य टिळकांचं चरित्र. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनच्या जीवनावरती पुस्तक प्रकाशित झालं होतं. परंतु अण्णाभाऊ साठे ज्यावेळी रशियामध्ये गेले त्यावेळी शिवचरित्रावरती रशियन भाषेमध्ये पहिलं पुस्तक प्रकाशित झालं. म्हणून अण्णाभाऊ साठे हे विश्वशाहीर आहेत असं माझं ठाम मत आहे. जागतिक पातळीवरती शिवचरित्र पहिल्यांदा कुणी म्हटलं असेल तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी मॉस्कोच्या चौकामध्ये मांडलं. शिकागोची धर्म परिषद ज्याप्रमाणे स्वामी विवेकानंदांनी जिंकली होती त्याप्रमाणे मॉस्कोची विचारवंतांची परिषद लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जिंकली होती. हा इतिहास आपण समजून घ्या. तत्कालीन कालखंडामध्ये राज कपूरपेक्षा रशियामध्ये सर्वात लोकप्रिय माणूस कोण होता तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. राज कपूरपेक्षा प्रसिद्धी आणि वलय, प्रचंड वलय असणारं व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे रशियातल्या घराघरामध्ये जाऊन पोचले होते. अण्णाभाऊ साठेंनी वयाच्या सतरा वर्षी स्टॅलिनग्राडचा पौडा लिहिला. वयाच्या सतरा वर्षी अण्णाभाऊ साठेंनी स्टॅलिनग्राडचा पवाडा लिहिला. अण्णाभाऊ साठेंनी जीवनामध्ये खूप छोटी छोटी कामं केली. चित्रपटाची पोस्टर लावायचं काम केलं, डोअर किपर म्हणून काम केलं, परंतु त्याच अण्णाभाऊ साठेंच्या कादंबरीवरती सात चित्रपट निर्माण झाले. हा इतिहास आहे मित्रांनो. अण्णाभाऊ साठे त्या काळामध्ये चित्रपटसृष्टीचे कलाकारांचे नेतृत्व करत होते, चित्रपटसृष्टीचं अध्यक्ष सुद्धा होते. बलराज साहनी, ए के हंगल, शशी कपूर यासारखी माणसं अण्णाभाऊ साठेंचं नेतृत्व चित्रपटसृष्टीमध्ये मानत होती. हा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. अण्णाभाऊ साठे एक वाद्य कलावंत होते. बुलबुल तरंग, स्वरपेटी आणि बासरी तीन वाद्य त्यांना फार सुंदर वाजवता येत होते. मास्टर विठ्ठल त्या काळातले गाजलेले कलाकार, नवीन चंद्रभाग नावाचे कलाकार. मास्टर विठ्ठल ज्या पद्धतीनं तलवार चालवायचे त्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठेंना तलवार चालवता येत होती. नवीन चंद्रभाग झेप उडी मारायचे त्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठे झेप उडी मारायला शिकले होते.
अण्णाभाऊ साठे असं काही इतिहास लेखक आणि विचारवंत म्हणतात सगळीकडे व्यासपीठावर की दीड दिवस शिकले होते, परंतु माझा भाऊ अण्णाभाऊ हे शंकरभाऊ साठेंनी अण्णाभाऊंच्या जीवनावर पुस्तक लिहिलंय सख्या भावानं. त्या पुस्तकात शंकरभाऊ साठे लिहितात की अण्णाभाऊ तिसरी चौथीपर्यंत शिकलेले आहेत. ते पुस्तक वाचा तुम्ही, मी वाचलंय. कारण लेखन करत असताना अण्णाभाऊंची सगळी पुस्तकं वाचन करणं महत्वाचं होतं आणि ते माझा भाऊ अण्णाभाऊ पुस्तक वाचत असताना त्यामध्ये मला एक संदर्भ मिळाला की अण्णाभाऊंनी तिसरी ते चौथीपर्यंत शिक्षण पूर्ण केलेलं आहे. एक लक्षात घ्या, आम्ही म्हणतो की जगातलं सातवं आश्चर्य आग्र्याचा ताजमहल आहे, परंतु मी म्हणतो तिसरी चौथी शिकणारा माणूस जगातील सत्तावीस भाषेमध्ये अनुवादित होणारी ग्रंथ संपदा लिहू शकतो, हे जगातलं सातवं आश्चर्य आहे. अण्णाभाऊ साठे पुस्तकातून घडले. वाचाल तर वाचाल, नाहीतर भंगारमध्ये फेकाल. कॉम्रेड लेनिनचं जीवनचरित्र बंदी असताना वाचून काढलं, मॅक्झिम गार्की यांचं साहित्य त्यांनी वाचून काढलं. अमेरिकेमध्ये काळा आणि गोरा संघर्ष वाढला त्यावेळेस पॉल रॉबसन यांनी गायनाच्या माध्यमातून अमेरिकेमध्ये क्रांती घडवली होती. दक्षिण आफ्रिकेमध्ये वंशवादाचा राक्षस थैमान घालत होता, त्यावेळी बेंजामिन यांनी कवितेच्या माध्यमातून क्रांती घडवली होती. मॅक्झिम गार्की यांनी साहित्याच्या माध्यमातून रशियामध्ये क्रांती घडवली होती. अगदी त्याच पद्धतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी हातामध्ये डब घेऊन समाजामध्ये, देशामध्ये क्रांती घडवली होती. म्हणून ठामपणे सांगतो की अण्णाभाऊ साठे हे Paul Robeson, Benjamin, Maxim Gorky सारखं जागतिक पातळीवर व्यक्तिमत्व आहे. जागतिक पातळीवर व्यक्तिमत्व आहे हे माझ्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे. आणि एवढंच नाही, माझ्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावरती मी असं उल्लेख केला आहे, रामायण महाभारतातली कथानकं घेऊन ज्या ब्राह्मण लेखकांनी पत्र रंगवली, कादंबऱ्या लिहिल्या, त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार दिला, परंतु हाडामासाची माणसं ज्यांनी रेखाटली, वास्तववादी जीवन साहित्य रेखाटलं, सत्त्याण्णव कादंबऱ्या लिहिल्या, त्या अण्णाभाऊ साठेंना ज्ञानपीठ पुरस्कार का नाही? त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार दिलाच पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य म्हणजे अमर शब्द, असामान्य शब्दात सांगितला अलौकिक विचार म्हणजे साहित्य. जी माणसं पुस्तकं वाचतात त्यांचं मस्तक जागेवर असतं, ज्यांचं मस्तक जागेवर असतं ते कुणाचे हस्तक बनत नाहीत, आणि जे कुणाचे हस्तक बनत नाहीत ते कुणापुढे नतमस्तक होत नाहीत. म्हणून स्वाभिमानानं जीवन जगण्यासाठी अण्णाभाऊ साहित्य अण्णाभाऊ साठेंचं साहित्य वाचा, बाबासाहेबांचं साहित्य वाचा, फुल्यांचं साहित्य वाचा. थॉमस पेनची पुस्तकं वाचून फुल्यांच्या जीवनामध्ये क्रांती झाली.
केळुसकरांनी दिलेलं गौतम बुद्धाचे जीवनचरित्र वाचून बाबासाहेबांच्या जीवनामध्ये क्रांती घडली. लेनिनचं साहित्य वाचून अण्णाभाऊंच्या जीवनामध्ये क्रांती घडली. मॅक्झिम गार्कींचं साहित्य वाचून अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये क्रांती घडली. त्यासाठी सांगतो की पुस्तक वाचा. रामेश्वरच्या नवाड्याचा पोरगा या देशाचा राष्ट्रपती झाला, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. रामेश्वरमध्ये एक स्वतंत्र सैनिक होते, त्यांची एक ग्रंथालय होतं. त्या घरामध्ये अब्दुल कलाम जायचे, पुस्तकं वाचायचे आणि त्या पुस्तकाच्या सानिध्यातून अब्दुल कलाम घडले. अण्णाभाऊ साठे सुद्धा पुस्तकाच्या सानिध्यातून घडले. या ठिकाणी पाठीमाग दत्ता जाधव म्हणून पुस्तक विक्रेते आहेत, चळवळीतला माणूस आहे. सगळी फुले शाहू आंबेडकर चळवळीतली पुस्तकं त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेली आहेत आणि त्या ठिकाणी ती पुस्तकं निश्चित घ्या. पुस्तकं जीवनामध्ये क्रांती घडवतात, पुस्तकं जीवनामध्ये फार मोठी परिवर्तन घडवतात. महासत्ताशाली जी राष्ट्र आहेत, इंग्लंड, चीन, जपान, अमेरिका, ह्या राष्ट्रामध्ये आपल्यापेक्षा पुस्तक वाचनाचं तीस पटीनं प्रमाण आहे. कारण पुस्तकामधून ध्येयवाद जागृत होतो, पुस्तकातून आत्मविश्वास जागृत होतो, पुस्तकातून माणसाला ध्येयाची दिशा सापडते. त्यासाठी पुस्तक. तर अण्णाभाऊंचे विचार ऐकण्यासाठी आलो आहे. अण्णाभाऊ आणि त्यांचे शाहिरीचे त्यांचे जे सहकारी आहेत, महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं जातील त्यांचं स्वागत करा, त्यांचे कार्यक्रम ठेवा. आज लाखोंचा समुदाय या ठिकाणी गोळा झाला. अरे खरी कला झोपडीमध्ये जन्माला येते हे अण्णाभाऊंकडे पाहिल्यानंतर मला दिसून येतं. असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणाले, खरी कला ही झोपडीमध्ये जन्माला येते. मोठमोठ्या महालामध्ये, मोठमोठ्या बंगल्यामध्ये दुसऱ्यांचं रक्त पिणारे ढेकून जन्माला येतात, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात. खरी कला झोपडीमध्ये जन्माला येते. ही माणसं उद्या मरणाऱ्याला आज वाचवा म्हणून टाहो फोडत आहेत. ज्या गावामध्ये जातील त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करा. भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. या देशातला पहिला मोर्चा सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आझाद मैदानावरती लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी काढला. ए आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. ए है बिर्ला, ए है टाटा, कुठाय माझ्या धनाचा वाटा. लोक हो स्वातंत्र्य मिळालं परंतु तुमचं आमचं जीवन नाही बदललं. लोक हो स्वातंत्र्य मिळालं परंतु तुमचं आमचं जीवन नाही बदललं. रोजगार हमी, काम कमी, अर्ध तुम्ही अर्ध आम्ही, तुम्ही प्या कपानं आम्ही पितो बशीनं. कोण म्हणेल कप बडा, कोण म्हणेल बशी बडी, ना कप बडा ना बशी बडी, ना दिल बडा ना दिलरुबा बडी. आज तो वो आदमी बडा जिसके घर के सामने मारुति कार खड़ी.